नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहतात आधुनिक महाराष्ट्र हे यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर वेळोवेळी महाराष्ट्रामधील संपूर्ण बाजारांचे, गायींचे, म्हशींचे व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच आज आपण आलेलो आहे गुरुवार येथे बारामती येथील गायींच्या बाजारामध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारामती येथील गायींच्या किमती काय चालू आहेत, बाजारभाव काय आहेत, संपूर्ण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. कसल्याही प्रकारचा वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि जेणेकरून त्यांनाही बाजारामधील गायींचे बाजारभाव समजून जातील. चला तर मग आपण आपला व्हिडिओ सुरू करायचा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि चॅनल अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रामधील संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता प्युअर जर्सीमधील गाई आहेत. आज बारामती बाजारमध्ये आपण यांचे किमती वगैरे जाणून घेऊ यांच्या मालकाकडून, किती वेळ त्याच्यात वगैरे संपूर्ण जाणून घेऊ. साडामध्ये कसे आहेत पाहू शकता. नमस्कार दादा,
नमस्कार, बोला की.
आपल्या आहेत का जर्सी गाई?
हो.
तशा दाताला कशा आहेत त्या?
एक ही जुळलेली आहे, ती दोन दात आहे पलीकडची.
हां, ही जुळलेले शेतकरी मित्रांनो पाहू शकता, ही दोन दात आहे.
ती दोन दात आहे.
काय सांगता किमती यांच्या?
किंमत जोड सांगायची 3 लाख.
3 लाख रुपये जोडीमध्ये. व्यवहाराला बसल्यानंतर होईल का कमी जास्त?
कमी जास्त होणार की.
आपण व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापार आहे.
व्यापारी आहे. तर किंमतीला व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी जास्ती होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला जर घ्यायचे असतील तर त्यांच्याशी संपर्क करून आपण घेऊ शकता. त्यांचा संपर्क आपण त्यांना विचारूया. तर आपला मोबाईल नंबर आणि आपलं नाव सांगा का.
8766 536054.
8766 536054. तर मित्रांनो यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण गाई खरेदी करू शकता. तर चला मग आपण पुढच्या गाई कव्हर करूया. तर शेतकरी मित्रांनो, समोर दिसणारी गाय आपण याची किंमत वगैरे जाणून घेऊया. पकडायची तर याची किंमत वगैरे जाणून घेऊया. थोडं वडा पुढे दादा,
हा, बाकी टाकलं नाही की आता.
हातात धरा. तर शेतकरी मित्रांनो, समोर दिसणाऱ्या गाईची आपण किंमत वगैरे जाणून घेऊया. बघा कसे आहेत. नमस्कार दादा, तुझं आहे काय?
नमस्कार. हो, माझी आहे.
कशा दाताला कशी आहे?
दाताला कडदात करते.
कडदात करते.
हा.
पार्टी आहे का दुधावर आहे?
हा, दुधाव आहे, दुधाव.
दुधावर आहे.
तिला 12 लिटर दूध आहे. पहिल्यांदाच वेलेले.
पहिल्यांदा वेलेली आहे, 1.5 महिना झाला भरलेली आहे.
भरलेले 1.5 महिना झालेला आहे. भरलेले.
काय सांगतो किंमतीची?
ही सांगायला 45,000 रुपये.
45,000 सांगायला आहे मित्रांनो.
हा.
व्यवहाराला बसल्यानंतर
हा, कमी जादा करून देऊ ना.
निश्चितच कमी जास्त होणार आहे. किती आहेत बाजारात गाई तुझ्या?
बाजारात दोन आहेत.
2 आहेत. तर मित्रांनो पुढची सोडतील का लगेच काय?
हा, सोडतो हे.
तर पुढची गाय सोडणार आहेत मित्रांनो. पाहूया त्याची कशी आहे किंमत वगैरे.
तर ही आहे का आपली गाय दुसरी?
हा, ही आहे.
तर मित्रांनो पाहू शकता ही यांची दुसरी गाय आहे. ही कशी आहे दुधावर, कशी आहे?
ही दुधाव आहे.
पार्टी आहे का कशी आहे अजून?
हा, पार्टी आहे, पार्टी. हिला 12 लिटर दूध आहे.
ही सुद्धा मित्रांनो पार्टी आहे. पार्टी गाय जर खरेदी करायची असेल तर बघा तुम्ही, घ्यायची असेल तर तुम्हाला पार्टी आहे. आणा इकडे पुढं. काय सांगता किंमत हिची?
ही सांगायला 40,000 रुपये.
40,000 रुपये सांगायला आहे.
हा, कमी जादा करून देऊ ना.
व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्त? तर मित्रांनो निश्चितच कमी जास्त होणार आहे. दूध कसं आहे दुधाला?
हिला बी दूध 12 लिटर आहे.
12 लिटर दूध सध्या चालू आहे मित्रांनो.
हा,
पार्टी आहे. गाभण वगैरे काय भरलेली वगैरे आहे का नाही?
भरलेले भरलेले.
भरलेली आहे काही? चालतंय मित्रांनो, पाहू शकता भरलेली आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग मित्र.
माझं नाव शुभम सुळ, मोरोची.
हां हां.
मोबाईल नंबर 9665541057.
तर मित्रांनो तुम्हाला जर पार्ट्या काही खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी चेक करून मिळतील याच्यापाशी.
पार्ट्या चेकच्या असतात
निश्चितच तुम्ही याला कॉन्टॅक्ट करा ह्याच्या नंबरवर. दोन्ही पण गाई याच्याच आहेत त्या. चला तर मग आपण पुढल्या गाई कव्हर करूया आणि तुमच्या अनुभवानुसार काय किमती होतील गायींच्या तुम्ही पण कमेंट करून नक्की कळवा.
सर्व.
तर मित्रांनो समोर जी गाय पाहताय आपण, या गाईचं आपण संपूर्ण वगैरे दूध वगैरे काय असेल ते संपूर्ण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली आहे का गाय?
आपले.
कशा दाताला कशी आहे?
दाताला सायदा ते.
6 दात आहे.
हां.
दुधावर आहे का अजून?
नाही नाही, हे झालेले.
किती दिवसाची कच्ची अजून?
हे अजून 10 दिवस टायमिंग आहे.
10 दिवस टाइम आहे मित्रांनो, पाहू शकता.
हां.
काय सांगता किंमत याची?
1,10,000.
1,10,000. किती वेळ त्याची?
पहिला ना.
पहिला रॉय. तर मित्रांनो 1,10,000 सांगता किंमत.
म्हणजे एक 10 लाख.
व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्त?
होईल.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
कोणाचे? आपल्याकडे 8605
28
5332.
चालतंय. तर मित्रांनो खरेदी करायची असेल तर नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता कसे आहे मागं. चला तर मग आपण पुढल्या गाय कव्हर करूया आणि गायींची किंमत, या गायीची किंमत तुमच्या अनुभवानुसार काय व्हायला पाहिजे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण पुढील गाय कव्हर करूया.
घे मोर घे. आम्ही देतो चप्पल तुझे. बस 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 कर उभ्या.
तर शेतकरी मित्रांनो समोर पाहू शकता तानाजी किसकर व्यापारी आहेत, त्यांच्या संपूर्ण गाय आहेत. आपण संपूर्ण गाय
माग सर उभ्या मोठं वासरू सर.
दावणीच्या सोडून आपण समोर आपल्यासाठी दाखवण्यासाठी समोर सोडलेले आहे संपूर्ण गायी. तर मागून पुठ्ठ्यामध्ये पाहू शकता कशा आहेत गायी संपूर्ण. आता ही कडेची जी आहे दाताला कशी आहे आणि दुधावर कसं चालणार?
पहिल्यावर चार दात, चार दात, चार दात, 20 लिटरच्या वर.
20 लिटरच्या प्लस चालणार आहे. 4 दात आहे. वेताला कसे आहे?
हे दुसऱ्या येताचे, ती दुसऱ्या येताचे आणि बाकीच्या पहिल्यावर आहेत तीन.
हा, 3 पहिल्यावर आहेत, 2 दुसऱ्या वेताचे आहेत. आणि कच्च्या किती दिवसाचे आहेत आपले गाई?
15-15 दिवसाचे.
संपूर्ण गाई 15-15 दिवसाच्या कच्च्या आहेत.
कच्चे आहेत.
दाताला चौशे आहेत.
चौशे.
तर मित्रांनो चौशे आहेत. तानाजी किसकर यांची दावण आहे संपूर्ण ही बारामती बाजारामधील, पाहू शकता. थोडं पुढे वडा, चाल वगैरे शेतकऱ्यांना पाहू द्या.
वडा मोर.
किंमत सांगितलेलं तिथंच तुटून बसायचं म्हणल्यावर.
बस पाहू शकता मित्रांनो चालीमध्ये कशा आहेत.
तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर यांच्याशी नक्की संपर्क करा. चांगल्या पद्धतीने तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने देतील, रेटमध्ये वगैरे कमी जास्त करून. तर पुढून एकदा आपण पाहूया.
बरोबर बरोबर.
पाहू शकता मित्रांनो कशा आहेत. कोंडी आहे एक, शेंगाटी एक आहे, शिंगट्या दोन आहेत. तर आपला नंबर आणि नाव सांगा आणि पत्ता वगैरे संपूर्ण सांगू द्या, म्हणजे शेतकरी आपल्या फार्मवरती पण येऊ शकतील काय.
मोरगाव, पळशी, बारामती.
हां, तालुका जिल्हा, तालुका जिल्हा बारामती आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
9307 2075 05.
9307 2075 05.
05.
तर शेतकऱ्यां मित्रांनो निश्चितच कॉन्टॅक्ट करून चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करा यांच्याकडून. तानाजी किसकर यांचं नाव आहे. टॉप क्वालिटीच्या बारामतीमधील गाई यांच्यापाशी मिळून जातील, पाहू शकता. चला मग आपण पुढचे जाऊन कव्हर करूया. चला मग. नमस्कार काका, आपली आहे गाय?
नमस्कार. हो.
दाताला कशी आहे?
चार दाते.
काय सांगता किंमत त्याची?
एकदा.
व्यवहारला बसल्यावर का कमी जास्त
होईल की.
बरं मित्रांनो पाहू शकता कशा दाताला वगैरे 4 दात आहे. किती दिवसाचे कच्चे आहे अजून? कच्चे किती दिवसाचे? 15 दिवस टाइम आहे मित्रांनो. सडामध्ये वगैरे पाहू शकता कसे आहे.
24 लिटर पिळली पहिला रोला, आता दुसऱ्यांदा खाली होईल.
24 लिटर दुसऱ्यांदा खाली होणार आहे मित्रांनो. व्यापारी का शेतकरी आपण? व्यापारी, व्यापारी आहेत शेतकरी मित्रांनो.
व्यापारी व्यापारी. थांबे.
आणि आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
81 49 81 49 75 71 60.
आणि आपण व्यापारी आहे, तर जर तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो गाय खरेदी करत असतील तर यांच्याशी नक्की संपर्क करा.
हां.
शेतकरी मित्रांनो, आज आपण बारामती बाजारामध्ये तानाजी किसकर यांच्या दावणीचा संपूर्ण व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर यांच्या आजच्या या दावणीला जवळपास 5 गायी आहेत. संपूर्ण गायींच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया. तर चला तर मग आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार काका, किती आहेत आज बाजारात आपले गाई?
नमस्ते. 5 आहेत.
5 गाई आहेत. कशा दाताला कशा आहेत त्या संपूर्ण?
चौशे आहेत.
तर मित्रांनो पाहू शकता या समोर दिसते ते 5 गाई संपूर्ण चौशे आहेत. आणि दुधाला वगैरे कसं चालणारे आहेत?
20च्या वरनच.
20 प्लस गाय आहेत संपूर्ण. तर मित्रांनो 20 प्लस गाई चालणारे आहेत. कासत वगैरे कसे आहेत पाहू शकता तुम्ही. तर बघून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला जर टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करत असतील तर तुम्ही यांच्याशी निश्चितच संपर्क करून चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करू शकता मित्रांनो. आणि बारामती बाजारामध्ये आपल्या दरवेळेसच्या बाजारामध्ये इथं आपले दावण असते का 100?
जाऊन असते.
येतात.
तर शेतकरी मित्र आमचे व्हिडिओच्या माध्यमातून जर इथं आले आपल्यापाशी याच दावणीला तर त्यांना काय व्यवस्थित रेटमध्ये मिळून जाईल का?
व्यवस्थित रेट म्हणून.
तर मित्रांनो, निश्चितच आपल्याला चांगल्या रेटमध्ये यांच्यापाशी काय मिळणार आहेत. तर आपला आणि नाव आणि मोबाईल नंबर सांगा काका.
तानाजी केसकर, 9307207505.
हां, तर तुम्हाला जर मित्रांनो यांच्यापाशी गाई खरेदी करायचं असेल तर यांच्या निश्चितच संपर्क करा. तर मी तुम्हाला अजून एक वेळेस संपूर्ण गाई दाखवतो. तर पाहू शकता कसे आहेत, संपूर्ण चौशे आहेत. पुढून एकदा दाखवूया आपण. चांगले आहेत व्यापारी, आपल्या ओळखीचे असल्यामुळं चांगल्या पद्धतीने यांच्यापाशी गाई मिळून जातील आपल्याला.
उभा राहा मध्ये सुरेश, तुझा फोटो घेतो, राहा उभा. ए माणूस घे.
तर चला मग आपण पुढच्या गाई आपण कव्हर करूया मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बारामती बाजारातील व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या टाईपच्या गायी पाहायला आवडतील हेही कमेंट करून कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.